एकादशीपूर्वीच विठ्ठलाच्या दर्शनासाठी रांग, विठ्ठल दर्शनासाठी लागतोय दहा तासांचा कालावधी. श्री क्षेत्र PANDHARPUR येथे दोन नोव्हेंबरला पार पडणाऱ्या कार्तिकी एकादशीमुळे उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे. पंढरपूरमध्ये कार्तिकी यात्रेसाठी हजारो भाविक दाखल झालेले असून विठ्ठलाच्या दर्शनासाठी मोठी गर्दी उसळली आहे. दर्शनाला पंधरा ते अठरा तास एवढा वेळ लागतो आहे, तरीही भाविकांचा उत्साह कमी झालेला नाही. देवाच्या दर्शनाची रांग गोपाळपूर येथील नव्या पत्राशेडपर्यंत पोहोचली असून लहान मुलांसह भाविक मोठ्या संख्येनं दर्शन रांगेत उभे आहेत. प्रशासनाने एकूण चौदा पत्राशेड उभारले आहेत. कार्तिकी एकादशीच्या पार्श्वभूमीवर भाविकांच्या सोयीसाठी श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीने चोवीस तास दर्शन खुले ठेवण्याचा निर्णय घेतला आहे. हा अखंड दर्शन सोहळा प्रक्षाळ पूजेपर्यंत सुरू राहणार आहे. दर्शनाला लागणारा मोठा वेळ पाहता प्रत्येक भाविकाला देवाचे दर्शन मिळावे यासाठी प्रशासन आणि मंदिर समिती प्रयत्नशील आहे. यंदा श्री क्षेत्र PANDHARPUR येथे दोन नोव्हेंबर रोजी संपन्न होणाऱ्या कार्तिकी एकादशी यात्रेसाठी भाविक प्रश प्रवाशांच्या सोयीकरिता राज्यभरातून एस टी महामंडळ तब्बल एक हजार एकशे पन्नास जास्त बसेस जादा सोडण्याची तयारी केली आहे, अशी माहिती परिवहन मंत्री तथा एस टी महामंडळाचे अध्यक्ष प्रताप सरनाईक यांनी दिली आहे. PANDHARPUR येथील एस टी महामंडळाच्या चंद्रभागा या यात्रा बस स्थानकावरून दिनांक अठ्ठावीस ऑक्टोबर ते तीन नोव्हेंबर दरम्यान कार्तिकी एकादशी यात्रेनिमित्त जादा बस वाहतूक केली जाणार आहे. Bureau report, S B N Marathi, Pandharpur.